काढलं नाही, तो झाला तेवढाच निघला, तुम्ही मीच राहिले.
काढून गेला.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. काल आम्ही गेलो होतो भंडारजी इथं कार्यक्रमाला. हे बघा, त्या मुलीच्या आईनं आमच्यासाठी ब्लाऊज पीस पाठवून दिली बघा. हे मला पण दिला. तुमचा दाखवा पोलिसीनबाई. पोलिसीनबाई दाखवा.
आता तुमच्या पाठीमागं काय दिसतं?
हा, दिसते. हात वर करा. निर्मलाबाई इंगळे दाखवा. शिलाबाई.
पसंत नाही का नाही तो पीस?
नाही का?
तुम्हाला दुसरा रंग पाहिजे. दुसरा एक जुना घ्या.
शिलाबाई, थांब जा.
ज्योतीचा घे जावं, ज्योतीले.
ज्योती. कांताबाई खाली मान काऊन घालून राहिली वर लोयच माय बाई. आता आजी कोणती युवाई हा? कमला, तिकडून मागून काय समोरून दाखव का? नाही, नाही, पुढे कर. अनिता कांबळे.
तुम्हाला पाहिजे का दुसरा?
आमच्या बाई मंगलाबाई, नंदाताई, बघा किती चांगले लोक आहात बरं त्या गावचे.
लय माणुसकीचे आहे.
हा? बोलावं दोन शब्द त्यांच्याबद्दल बोला.
माणुसकीचे लोक आहेत ते, बगर माणुसकीचे नाही, माणुसकीचे आहेत.
बोलावं शिलाबाई दोन शब्द.
भंडारजीची.
भंडारजीचे इंगळे. यांची माणुसकी.
बोला, बोला.
पहा,
माझ्या भाच्याच्या बायकोला डवाळे लागले होते, त्या निमित्तानं आम्ही भंडारजी येथे कार्यक्रमाला गेलो. तिथं वंदनेचा, परित्राण पाठाचा कार्यक्रम घेतला. इतकं चांगलं जेवण केलं त्यानं की खूपच सगळ्या बाया एकदम ओके जेवून खाऊन रेडी झाल्या आणि घरी आलो तरी त्याने त्याची माणुसकी केली आणि आम्हाला ब्लाऊज पीस पाठवून दिले, त्याबद्दल धन्यवाद. Very good. जय भीम.
हा. हो मग. बघा, आहे की नाही? पहा किती इंगळे परिवाराला धन्यवाद सर्व महिलांकडून.
परिवाराला धन्यवाद.
युट्यूबवर जाते सगळं आता हे.
सर्व महिलांकडून इंगळे परिवाराला धन्यवाद.
ठीक आहे, जय भीम. हे त्यांची आई आहे, सासूबाई आहे ते. हो, हे त्यांचं घर आहे.
जाऊबाई दाखवा ना.
नाही. हे आमचं पिल्लू पण आलं होतं तिच्या आजीसोबत. बघा, दोन शेंड्या दिसतात?
दोघे आजी ना ते घेता मग पहिले.
हो, ते पहिले पाहिजे. आम्हाला व्हिडिओत येतच नाही. ठीक आहे, जय भीम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट करा.